नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाड महिलांनी ड्रेसमध्ये स्लिम आणि सुंदर दिसण्यासाठी कोणती कुर्ती निवडावीत ह्यासाठी मी काही छोटे छोटे टिप्स सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टीप नंबर 1, कुर्तींची निवड करताना ए लाईन किंवा अनारकली कुर्ती निवडा. या दोन्ही प्रकारच्या कुर्ती शरीराचा आकार संतुलित ठेवण्यास मदत करतात. ए लाईन कुर्ती ही कमरेखाली रुंद असते, तरी अनारकली कुर्ती ही ब्रेस्ट लाईन खाली फ्लेअर्ड होत जाते, म्हणजेच घेरदार असते, ज्यामुळे मांड्या आणि कमरेचा भाग अगदी व्यवस्थित झाकला जातो. टीप नंबर 2 म्हणजे कुर्त्यांचे फॅब्रिक कसे निवडायचे, तर सिफॉन, जॉर्जेट किंवा कॉटनसारखे मऊ फॅब्रिकची निवड करायची. हे फॅब्रिक शरीरावर चांगले दिसतात आणि तुम्हाला कम्फर्टेबल वाटते. सिल्क किंवा जाड फॅब्रिक शक्यतो टाळा, कारण त्यामध्ये तुम्ही आणखीन मोठ्या दिसू शकता. टीप नंबर 3 म्हणजे ड्रेसचे कलर्स कसे निवडायचे, तर फेंट कलरपेक्षा गडद रंगांना जास्त महत्त्व द्या, कारण गडद रंगाच्या कुर्तीमुळे तुमचे शरीर थोडे सडपातळ दिसते. ह्यामध्ये black, maroon colour, green colour, blue colour असे गडद रंग निवडा. फिकट रंगापेक्षा गडद रंग जास्त स्लिमिंग इफेक्ट देतात. टीप नंबर 4 म्हणजे मोठ्या मोठ्या प्रिंट असलेल्या कुर्त्या अजिबात निवडू नका. उभ्या रेषा किंवा लहान प्रिंट असलेल्या कुर्ती निवडा. ह्या कुर्तीमध्ये तुमची उंची जास्त दिसते आणि शरीर सडपातळ दिसते, त्यामुळे उभ्या प्रिंट्स किंवा उभ्या रेषा असलेल्या कुर्तींची निवड करा. टीप नंबर 5, नेकलाईन निवडताना round deep neck, V neck किंवा स्क्वेअर नेक कुर्ती निवडा. यामुळे गळ्यांची उंची जास्त दिसते, त्यामुळे तुम्ही स्लिम दिसू शकता. कुर्त्यांची निवड करताना 3/4 स्लीव्ज किंवा फुल स्लीव्ज असलेली कुर्ती निवडा. ह्यामुळे तुमच्या हाताचा भाग व्यवस्थित झाकला जातो आणि जाड महिलांना अशा स्लीव्ज खूपच छान दिसतात. मोनोक्रोमॅटिक लुक म्हणजेच एकाच रंगाचा टॉप आणि बॉटम घातला तर तुम्ही स्लिम दिसण्यास मदत होते, म्हणजे वरून खालीपर्यंत तुमची फ्रेम कुठेही कट न होता एकसारखी उभी दिसते, त्यामुळे तुम्ही स्लिम दिसता. कोणतीही कुर्ती निवडताना कमरेला जास्त फिट होणारे किंवा अगदी लूज असणाऱ्या कुर्त्यांची निवड करू नका. परफेक्ट फिटिंगमध्ये असलेल्या कुर्त्यांची निवड करा, म्हणजे तुम्ही ड्रेसमध्ये स्मार्ट आणि सुंदर दिसाल. सध्या प्लस साईज महिलांसाठी सुद्धा अतिशय सुंदर अशा फॅन्सी कुर्तीज मार्केटमध्ये पाहायला मिळतात. जाड महिलांना फ्लेअर्ड कुर्ती खूपच छान दिसतात. तसेच तुम्ही ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नच्या कुर्त्यांची निवड करा. जर तुम्हाला सुद्धा आज मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही छोट्या टिप्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.